anganwadi सेविका मदतनीस यांच्यासाठी मानधनवाढीचा gr तर निघाला, पण अजूनही कोणती वाढ मिळाली नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर बघूया कोणती वाढ मिळाली नाही, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की तुम्हाला अजूनही कोणती वाढ मिळालेली नाही. मैत्रिणींनो, प्रत्येक वेळी माझा हा प्रामाणिक प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत कोणताही शासनाचा gr असो की महत्त्वाचं पत्र असो ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं, कारण की बऱ्याच ताईंना हे माहीत नसतं आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून माहीत होतं. तर gr बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील anganwadi सेविका मदतनीस आणि मिनी anganwadi सेविका यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबत हा gr आहे. महाराष्ट्र शासन निर्णय तुम्ही समोर बघत आहात आणि दिनांक आहे तीन एप्रिल दोन हजार तेवीस, म्हणजे मागच्या वर्षीचा हा gr आहे, पण त्यातील वाढ अजूनही anganwadi सेविका मदतनीस anganwadi कर्मचाऱ्यांना मिळालेली नाही. तर ती कोणती वाढ मिळाली नाही हे आपण बघूया. तर वाचामध्ये पहा, एकात्मिक बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार सतरा, दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरा, सत्तावीस एप्रिल दोन हजार अठरा आणि सोळा ऑगस्ट दोन हजार एकोणीस या जी आरचा संदर्भ या जी आरमध्ये दिलेला आहे तीन एप्रिल दोन हजार तेवीसच्या. तर प्रस्तावनामध्ये बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत anganwadi सेविका सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर, मदतनीस सत्त्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर व तर व मिनी anganwadi सेविका तेरा हजार अकरा असे एकूण दोन लाख सात हजार नऊशे एकसष्ट मानधनी कर्मचारी कार्यरत आहेत. anganwadi सेविका मदतनीस मिनी anganwadi सेविका यांच्या मानधनामध्ये केंद्र शासनाकडून तसेच राज्य शासनाकडून वेळोवेळी कर वाढ करण्यात आलेली आहे. anganwadi कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा साठ टक्के व राज्य शासनाचा हिस्सा चाळीस टक्के असे प्रमाण आहे. याशिवाय राज्य शासनाकडून अतिरिक्त राज्य हिस्सामधून देखील मानधन अदा करण्यात येते. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील anganwadi सेविका मदतनीस व मिनी anganwadi सेविका यांच्याकडून मानधनामध्ये वाढ करण्याबाबत सातत्याने मागणी करण्यात येत होती. त्यास अनुसरून राज्यातील anganwadi सेविका मदतनीस व मिनी anganwadi सेविका यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. महाराष्ट्र राज्यातील anganwadi सेविका मदतनीस व मिनी anganwadi सेविका यांच्या मानधनात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून खालीलप्रमाणे मानधन वाढ करण्यास शासन मंजुरी देत आहे. त्यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर हे तुम्हाला माहीतच असेल की आपलं नेमकं किती मानधन वाढलेलं आहे, सर्व ताईंना माहीत आहे, पण त्यामध्ये कोणती वाढ ॲड झालेली नाही, ते त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर ते आपण सविस्तर पाहूया. अंगणवाडी सेविका बघा, केंद्र हिस्सा साठ टक्के, राज्य हिस्सा चाळीस टक्के, अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के एकूण आहे. अंगणवाडी सेविकेचं मानधन होतं आधी आठ हजार तीनशे पंचवीस आणि झिरो ते दहा वर्ष सेवा केल्यास वाढ काहीच नाही दिलेली. अकरा ते वीस वर्ष तीन टक्के वाढ, एकवीस ते तीस वर्ष चार टक्के वाढ आणि तीस ते तीसच्या वरती जे आहे तीस प्लस ते पाच टक्के वाढ. तर सुधारित मानधनामध्ये पहा, सुधारित मानधनामध्ये पण ती वाढ दिलेली आहे. झिरो ते दहा वर्ष जर झाले असेल सेवा देऊन तर झिरो टक्के वाढ, म्हणजे काही मिळणार नाही, दहा हजार पगार मिळणार. आणि अकरा ते वीस वर्ष तीन टक्के वाढ आहे, एकवीस ते तीस वर्ष चार टक्के वाढ, तीस प्लस वाले जे आहे त्यांना पाच टक्के वाढ. तर आता काय होत आहे, दोन हजार बारा किंवा दोन हजार अकरा पासून ज्या सेविका आणि मदतनीस लागलेल्या आहे त्यांना बारा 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 वर्ष पूर्ण झालेले आहे सेवा देऊन, तरी पण अजूनही हे ही जी प जी आरमध्ये दिलेली तीन टक्के वाढ आहे ती मिळत नाही आहे. तर यासाठी काय करणार आहे शासन, यावर आता खरं तर विचार करायला हवा. आणि ज्या काही अंगणवाडी सेविका ताई आहे, मदतनीस ताई आहे, त्यांनी त्यांच्या प्रकल्प कार्यालयाला एकत्रित ज्या सर्व ताईंना ही वाढ मिळालेली नाही त्यांनी मिळून अर्ज द्यायला हरकत नाही. आणि तुमच्या ज्या संघटना आहे त्या सध्या झोपी गेलेल्या संघटनांना आता जागं करायला हवं, कारण की संघटना त्यांनी पैसे वाढवले सरकारकडून की आपल्याला वाढीव फी मागतात आणि सदस्य फी पण घेतात, तर त्यांना पण तुम्ही ही वाढ नक्कीच मागायला हवी, कारण तो तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. तर शासन जस जसं आपल्याकडून काम करून घेतात तसं आपल्या जो कामाचा मोबदला आहे तो आपल्याला नक्कीच मिळायला हवा. तर त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर पुढचं बघा, याआधी ज्या मिनी अंगणवाडी ताई होत्या त्यांचं आता सुधारित अंगणवाडी सेविका म्हणून नामनिर्देशन झालेलं आहे आणि त्यांना अंगणवाडी सेविकेचं मानधन मिळत आहे, त्यामुळे आपल्यासाठी हे महत्त्वाचं नाही. आणि अंगणवाडी मदतनीस जे आहे त्यांचं पण बघा, आधी त्यांना चार हजार चारशे पंचवीस एवढं मानधन मिळत होतं आणि ज्यांना एकवीस ते तीस वर्ष झाले त्यांना चार टक्के वाढ आणि तीसच्या वरती ज्या सेवा देऊन झालेल्या आहेत त्यांना पाच टक्के वाढ मिळत आहे. पण त्याही ज्या अकरा ते वीस वर्ष लागून झालेल्या ज्या नवीन मदतनीस आहे त्यांना अजूनही तीन टक्के वाढ मिळालेली नाही. तर सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी हा gr खूप महत्त्वाचा आहे, कारण की ज्या मदतनीस अकरा ते वीस वर्ष याच्या दरम्यान सेवा देत आहे त्यांना ही तीन टक्के वाढ मिळत नाही, फक्त त्यांना साडेपाच हजार रुपये मंथली मानधन मिळतं. तर सर्व ताईंनी आता जागरूक होणं खूप गरजेचं आहे, कारण की सर्व anganwadi ताई मदतनीस ताई खूप काम करत असतात, निस्वार्थपणे काम करतात, यात काहीच दुमत नाही. पण जे हक्काचं मानधन आहे ते मिळेल मिळेल असं करून पुढे टाळत जातात आणि त्यांचं जे खरोखर गडचेपी होते, त्यांना जे पैशाची कमतरता पडते, तर ते आता याकडे खरंच लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटते. तर दुसरं बघा, anganwadi कर्मचाऱ्यांना शासन निर्णय दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये नमूद केल्याप्रमाणे ही वाढ आहे. तर तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठराचा जो gr आहे त्यानुसार सेवा ज्येष्ठतेनुसार वरीलप्रमाणे देण्यात येणारी वाढ कायम ठेवण्यात येत आहे असा जी आरमध्ये नोंद आहे. त्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची वाढ अथवा त्याबाबतची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही असं लिहिलेलं आहे. बाकी थकबाकी नका देऊ, पण जी वाढ आहे ती तर द्या. तर वरीलप्रमाणे मानधन वाढ ही राज्य शासनाकडून करण्यात येत असल्याने या प्रकरणी येणारा अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक एक्स वन बावीस छत्तीस पोषण आहार झिरो दोन पोषक अन्न व पेये यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम झिरो आठ anganwadi सेविका अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के मजुरी या लेखाशीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा असा स्पष्ट उल्लेख आहे. मग तीन टक्के वाढ, चार टक्के वाढ द्यायला काय हरकत आहे? ज्या जुन्या सेविका आहे वीस वर्षाच्या वरती झालेल्या त्यांना सर्वांना ही वाढ मिळत आहे. मग नवीन म anganwadi सेविका मदतनीसवर अन्याय का? हा पण एक शासनाला आणि संघटनेला माझा प्रश्न आहे. तर तुम्हाला खरोखर हे माझा प्रश्न योग्य वाटते का? तर कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या ज्या संघटना आहे सोळापैकी कोणतीही संघटना असो, तुम्ही प्रत्येक ताई प्रत्येक संघटनेच्या सदस्य आहात, तर आपापल्या संघटनेकडे आता तुम्ही अर्ज द्यायला हरकत नाही. तर पुढे बघा, सदर शासन निर्णय हा मंत्रिमंडळाच्या दिनांक सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या बैठकीत देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे आणि सतरा मार्चच्या दोन हजार तेवीसच्या जी आरमध्ये पण याची पुष्टी करण्यात आलेली आहे आणि पुढे ते पुढे पण आतापर्यंत ही वाढ चालू राहणार असं स्पष्ट जी आरमध्ये नोंद आहे. तर ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही भरपूर शेअर करा, तुमच्या संघटनेपर्यंत पोहोचायला हवा. आणि तुम्ही आता मी सांगितल्याप्रमाणे खरोखर उपाय किंवा त्याच्यापेक्षा चांगला जर उपाय तुमच्याकडे असेल वाढ मिळवून घ्यायचा तर त्याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा. नवीन जर तुम्ही या चॅनलवर असाल सबस्क्राईब करा, म्हणजे ज्या नवीन असतील त्यांना नवीन नवीन माहिती मिळत राहणार. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद, आभार. भेटूया पुन्हा, तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा.